Abhimanyu सरांच्या क्लासमध्ये मिळणार का गौरीला एंट्री? Abhimanyu सरांनी दिलं गौरीला चॅलेंज. Tu Bhetashi Navyane शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय. Abhimanyu सर आणि गौरीची कहाणी रोजच नवीन वळण घेताना दिसते आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की Abhimanyu सरांचा क्लास सुरू असतो आणि त्या क्लासमध्ये येऊन पोहोचते गौरी. गौरीला तिथे बघून Abhimanyu सर खूपच भडकतात आणि ते म्हणतात की तू इथे माझ्या क्लासमध्ये काय करतेस, हे तुझं कॉलेज नाही आहे, हे माझं क्लास आहे, त्यामुळे इथे माझीच मर्जी चालणार. त्यानंतर गौरी त्यांच्याकडे रिक्वेस्ट करते की मला तुमच्या क्लासमध्ये शिकण्याची परमिशन द्या ना, कारण मला असं कळलंय की तुम्ही गरजू मुलांचा इथे क्लास घेतात आणि मलाही गरज आहे. Abhimanyu सर तिचं काही ऐकत नाहीत, पण गौरी त्यांच्याकडे हट्ट करायला लागते. त्यानंतर ते गौरीला म्हणतात की जर तुला माझ्याकडून क्लास हवा असेल ना तर त्यासाठी तुला आधी माझं हे चॅलेंज पूर्ण करावं लागेल. आणि ते चॅलेंज असं काही आहे की Abhimanyu सर जे वर्गात शिकवत आहेत तेच आता गौरीला बाकी सगळ्यांना शिकवायचं आहे. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की गौरी Abhimanyu सरांनी दिलेला हा टास्क कंप्लीट करू शकेल का आणि चॅलेंज पूर्ण करू शकेल का. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.